नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार नऊशे क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे साठ रुपये, कमाल दर बारा हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे साठ रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे सत्तावीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. नांदेड आवक आली एक हजार ऐंशी क्विंटल, किमान दर आठ अकरा हजार आठशे रुपये, कमाल दर तेरा हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये. वाशिम अनसिंग आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये जात आहे हायब्रिड हळद.